गोपीचंदची जिरवा. बरं ठीक आहे, आमची जिरली, आता काय फायदा होणार आहे तुम्हाला? जेव्हा आमची जिरल तेव्हा तुमची पण जिरल ना. इतिहास क्रांती करणाऱ्याचा लिहिला जातो, बुट उचलणाऱ्याचा इतिहास लिहिला जात नाही. म्हणजे इतिहास आहे हे. इतिहास कुणाचा लिहिला जातो? जो कोणी लढतो, जो कोणी क्रांती करतो. कुणा तर चपल्या उचलल्या म्हणून ते इतिहासात येत नाही, कुणा तर मागं जेवणासाठी फिरलं म्हणून ते इतिहासात नोंद होत नाही. ती नोंद वेगळ्या पद्धतीने होते. जेव्हा कधी इथल्या राजकारणाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आमचं नाव चांगल्या अक्षरातच लिहिलं जाईल, आमचं चुकीच्या अक्षरात लिखाण केलं जाणार नाही.
12 लाखात 10 गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खता सहित. TRS developers निर्मित TRS Madhuban park phase 33. सरकारी मोजणी, 30 वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि NOC असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे 30 फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.